मित्रांनो नमस्कार, मी Sanjay Paradkar. आज मी तुम्हाला असा एक विषय घेऊन येणार आहे जो तुमच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे. यश. यश म्हणजे काय? यश, यशाचे फायदे, यश मिळवण्यासाठी कुठल्या गोष्टींची गरज आहे आणि माणसाला यश कसं मिळतं याबद्दलचे विचार मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर, यश म्हणजे सफलता, विजय, कर्तृत्व किंवा हवे ते ध्येय साध्य करणे. एखाद्या व्यक्तीने केलेल्या प्रयत्नांना मिळालेला सकारात्मक परिणाम म्हणजे यश. उदाहरणार्थ, परीक्षेत चांगले गुण मिळवणे, कष्ट करून व्यवसाय वाढवणे म्हणजेच यश मिळवणे होय. तर आता आपण बघूया यश मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत. यश मिळवताना किंवा यश मिळवण्यासाठी पहिलं आपल्याला ध्येय ठरवायला लागतं. आपल्याला काय साध्य करायचं आहे हे स्पष्ट असलं पाहिजे. नियमित परिश्रम, सतत कष्ट आणि प्रयत्न हे यशाचं गुपित आहे. शिस्त, वेळेचं, कामाचं आणि वागणुकीचं पालन करणं अतिशय आवश्यक आहे. आत्मविश्वास, यश मिळवण्यासाठी आत्मविश्वासाची गरज आहे आणि स्वतःवर विश्वास ठेवल्याशिवाय यश मिळत नाही. यश धैर्य व संयम यानं मिळतं. अडचणी किती आल्या तरी हार न मानता पुढे जाण्याने यश मिळतं. शिकण्याची तयारी, चुका होतात पण त्या चुकण्यातून नवीन काहीतरी शिकायला मिळतं, ते एक यशाचं मार्ग आहे. सकारात्मक विचार, नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं. थोडक्यात ध्येय अधिक कष्ट अधिक शिस्त अधिक आत्मविश्वास म्हणजे यशाची पायरी, पहिली पायरी आहे. यशाचे फायदे काय आहेत? तर यशाचे फायदे असे आहेत की आत्मविश्वास वाढतो, यश मिळाल्यावर स्वतःवर अधिक विश्वास बसतो, आनंद आणि समाधान मिळतं, प्रयत्नांचं फळ मिळालं की मन आनंदी होतं, समाजात मान सन्मान मिळतो, लोक आदराने बघतात, नवीन संधी मिळतात, पुढील प्रगतीचे दरवाजे उघडतात, प्रेरणा वाढते, आणखी मोठं ध्येय साध्य करण्याची इच्छा निर्माण होते, इतरांसाठी आदर्श ठरतो, आपलं यश इतरांना प्रेरणा देतं, जीवनमान सुधारतं, यशामुळे आर्थिक व सामाजिक प्रगती होते. थोडक्यात यशामुळे आनंद, प्रगती, मान सन्मान आणि प्रेरणा मिळते.
आता म्हणजेच यशाबद्दलचा एक विचार तुम्हाला सांगतो. कष्टाची शिदोरी, आत्मविश्वासाची साथ असेल तर यश तुमच्या पावलांशी मैत्री करायला भाग पडेल. आता यशस्वी माणसं कोण? तर यशस्वी माणसं अशी व्यक्ती की जे आपले ध्येय, स्वप्न किंवा उद्दिष्ट कष्ट, शिस्त आणि चिकाटीने पूर्ण करतात. आता यशस्वी माणसांची वैशिष्ट्य काय? तर ती ध्येयवादी असतात, ठाम उद्दिष्ट ठरवतात आणि त्यासाठी प्रयत्न करतात, कष्टाळू असतात, कठीण प्रसंगातही मेहनत करत असतात, शिस्तबद्ध असतात, वेळ, काम आणि जबाबदाऱ्या नीट सांभाळतात, आत्मविश्वास, स्वतःवरचा विश्वास ठेवतात, सकारात्मक विचारवंत, अडचणींमध्ये आशा आणि धैर्य ठेवतात, शिकण्याची तयारी असलेले, चुका मान्य करून त्यातून शिकतात, इतरांनाही प्रेरणादायी, स्वतःच्या यशाने इतरांना मार्गदर्शन करतात. तर असं आहे यशाची उदाहरणं. छत्रपती शिवाजी महाराज, धैर्य, नेतृत्व, दूरदृष्टी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण, समाज सुधारणा, सचिन तेंडुलकर क्रिकेट आणि लता मंगेशकर गायिका, हे असे निरनिराळे स्वातंत्र्यसैनिक, शास्त्रज्ञ, खेळाडू, कलाकार हे सर्व आपल्या क्षेत्रात यशस्वी ठरले आहेत. तर यशस्वी माणसाचं आपण काय गुण आहेत ते बघितले, यशस्वी माणसं कशी होतात, त्याचे फायदे काय आहेत आणि यश म्हणजे काय आणि ते किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला या विचारातून कळतं. तेव्हा मी इथेच थांबतो. Sanjay Paradkar, धन्यवाद. असाच पुढच्या वेळीसुद्धा नवीन विषय, नवीन विचार घेऊन तुमच्याबरोबर गप्पा मारायला येईन. धन्यवाद.